मिरजेत न्यायालय स्थलांतर लढ्यात मदत करणाऱ्यांचा मिरज बार असोसिएशनतर्फे सन्मान. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्यासह वकील, ग्रामपंचायत सरपंच, विविध संघटना, पत्रकार यांचा सत्कार करून सन्मान करण्यात आला. मार्च बजेटमध्ये न्यायालय नूतन इमारतीसाठी निधी तरतूद करण्याचे आश्वासन पालकमंत्री यांनी दिले आहे. किल्लाबाग येथील मिरज न्यायालय इमारत धोकादायक झाल्याने न्यायालय SANGLI येथे स्थलांतर करण्यात आले होते. हे न्यायालय परत मिरजेत आणण्यासाठी मिरज बार असोसिएशनच्या वकिलांनी लढा उभा केला होता. या लढ्याला पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्यासह मिरज तालुक्यातील विविध सामाजिक संघटना, पत्रकार यांनी बळ देऊन मिरजेत न्यायालय परत आणण्यात यश आले. याबद्दल मिरज बार असोसिएशनतर्फे सगळ्यांचा सत्कार करून सन्मान करण्यात आला. मिरज न्यायालय मिरजेत परत आणण्यासाठी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी राज्य सरकारकडे सतत पाठपुरावा करून BSNL इमारतीमध्ये हे न्यायालय सुरू करण्यासाठी राज्य सरकारकडून निधी उपलब्ध करून दिला. याबद्दल मिरज बार असोसिएशनतर्फे त्यांचा सत्कार करून सन्मान करण्यात आला. युवा उद्योजक सुशांतदादा खाडे यांना युवा उद्योजक पुरस्कार मिळाल्याने त्यांचा सत्कार, 40 वर्ष वकील व्यवसाय करणाऱ्या ज्येष्ठ वकिलांचा सत्कार. SBN news प्रतिनिधी गणेश आवळे, लोकमतचे फोटोग्राफर कौसिन मुल्ला, सकाळ फोटोग्राफर सागर घाडगे यांच्यासह पत्रकारांनी न्यायालय लढ्याच्या बातम्या प्रसिद्ध केल्याबद्दल त्यांचा सन्मान. मिरज सुधार समितीसह विविध सामाजिक संघटना यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी मिरज बार असोसिएशनचे ॲडव्होकेट अध्यक्ष शब्बीर अलासे, ॲडव्होकेट बिन एन पाटील, उपाध्यक्ष ॲडव्होकेट श्रीकृष्ण पोटकुळे, सचिव ॲडव्होकेट संदीप परीट, ॲडव्होकेट हैदर अली मुल्ला, माजी महापौर संगीताताई खोत, सरपंच यशोधरा राजे शिंदे यांच्यासह बार असोसिएशन पदाधिकारी उपस्थित होते. मिरज न्यायालयाची भव्य इमारत उभारण्यासाठी मार्च बजेटमध्ये तरतूद करण्याचे आश्वासन पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी दिले आहे.
भाड्याचं आपण कमी जास्त करून ते भाडं मान्य तर नेलं आपण. आणि जोपर्यंत नवीन बिल्डिंग होत नाहीये, जोपर्यंत सुसज्ज आमचं न्याय कार्यालय होत नाही, तोपर्यंत इथं व्यवस्था करायची आम्ही ठरवलं आणि इथं व्यवस्था आता केली आपण. आता सत्कारला उशीर झाला. मी काय म्हणतो, माझा सत्कार कशाला करताय, मी तुमच्यातलाच आहे. त्यामुळे मी काय केलं म्हणून काय मेहरबानी केली नाही. एक लोकप्रतिनिधी नात्यानं माझं कर्तव्य बजावलं मी आणि सगळीकडे बजावत असतो मी. त्यामुळं एक लोकांची तक्रार येत होती, भाऊ SANGLIचं जे आहे कोर्ट चालू झालं ते आम्हाला अडचणीचं आहे, आम्हाला मिरजला उतरायला लागतंय. मिरजला उतरलं की 100 रुपये रिक्षाला किंवा बसला जाऊन आम्हाला तिथं कोर्टात जायला लागतंय आणि कोर्टातून परत 100 रुपये देऊन आम्हाला पुन्हा मिरजत बस पकडायला ग्रामीण भागात जायला लागतंय. म्हणजे 100-200 रुपयाचा, 250 रुपयाचा दिवसाचा खर्च, दिवस आहे आता तिथं कंप्लीट. अशी जी रोजीरोटी म्हणून त्याला जर 500-700 रुपयाचा जर खर्च त्या दिवशी त्याचा बुडत असेल तर मग विचार करण्याची गोष्ट आहे, कारण जवळजवळ शहरातले काय असतील पण जवळजवळ ग्रामीण भागातल्या कोर्ट कचेऱ्या खेळणारे लोक, आपली समस्या सोडून घेणारे लोक ही ग्रामीण भागामध्ये पण जास्त आहेत. आणि डौलाला तिथे गेल्यानंतर म्हणेन मी, पण समाधानकारक आज इथं आपलं कोर्ट चाललेलं आहे, सगळ्यांचं स्वास्थ्य चालू आहे. लोकांनीही मान्य केलं की आता कोर्ट आमचं मिरजत आलं. आता लोकांची मागणी चालली आहे, भाऊ ह्या बिल्डिंगमध्ये कशाला, आता आपलं करायला पाहिजे, बांधायला पाहिजे, सगळं करायला पाहिजे. तर त्या दृष्टिकोनातून निश्चितच तोही प्लॅन आमचा तयार आहे आणि त्या प्लॅनच्या मानानं निश्चित आम्ही ते फोटो करू. आणि मार्चच्या, मी जास्त वेळ देत नाही तुम्हाला, पण तोपर्यंत जर प्रस्ताव तुमच्या कोर्टातून माझ्या मंत्रालयात आला तर मार्चच्या बजेटमध्ये आम्ही निश्चितच ह्या कोर्टाला पैसे आम्ही जरूर एवढं तुम्हाला सांगतो. परवा जतचे लोक माझ्याकडे वकील सगळे आले, हो आमचं बिल्डिंग अर्ध राहिलं, पुढलं पैसे मिळत नाहीत आम्हाला अजून, त्यांचे पैसे मिळवून दिले आणि तिथेही कोर्ट बांधकाम चालू आहे आता जतचं, त्यामुळे त्यांनाही पैसे द्यायची व्यवस्था आपण केली. म्हणजे आपण चिंता करू नका, कोर्ट सुसज्ज झालं पाहिजे, व्यवस्थित झालं पाहिजे, प्रसन्नता झाली पाहिजे, ह्या दृष्टिकोनातून आपण करायला पाहिजे.
Bureau report, SBN Marathi, Miraj.